नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांनी जे आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खूप महत्त्वपूर्ण माहिती अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रो. तर बघा, या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची पदभरती जी आहे ती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, या अंतर्गत काय म्हणण्यात आलेलं आहे की कार्यालय जे आहे याचं कुठं आहे तर एकात्मक एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प लातूरची ही जाहिरात आहे. बघा, लातूर जिल्ह्यातील आहे. पंचायत समिती या ठिकाणी जर म्हटलं तर ही कोणती पंचायत समिती येते तर ही पंचायत समिती तळमजला लातूर. बघा, या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प लातूर ग्रामीण जिल्हा लातूर या प्रकल्प कार्यक्षेत्रांतर्गत खाली नमूद दोन अंगणवाडी सेविका व सत्तावीस अंगण सेविका मदतनीस. बघा, अंगणवाडी सेविका किती दोन आणि सत्तावीस त्यासाठी मदतनीस या मानधनी तत्वावर पदांसाठी एकत्रित मानधन तत्वावर महिला व बालविकास विभाग शासन निर्णय जो आहे त्या अंतर्गत जे आहे या ठिकाणी दिनांक कधीचा आहे दोन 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 हजार तेवीसचा राज्य शासन निर्णय या अंतर्गत या ठिकाणी हे भरणे आहेत. ओके, बघा या ठिकाणी पदे विद्यार्थी मित्र या ठिकाणी भरणे आहेत, त्यासाठी सरळ सेवा निवडीच्या नियुक्ती करण्यात येणार आहे. बघा काय आहे तर निवडीसाठी सरळ सेवा नियुक्तीने म्हणजे नॉन बाय नॉमिनेशन अटी यानुसार हे अर्ज मागवण्यात येणार आहे. बघा या ठिकाणी आता या ठिकाणी आपल्याला जे आहे हे अंगणवाडी सेविका रिक्त पदांची माहिती दिलेली आहे. याच पद्धतीनं महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामधील अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका यांच्या ज्या आहेत त्या पदभरतीही निघलेली आहे. बघा, या अपडेटसाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील जे काही अपडेट्स असतील तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील, त्याकरता तुम्हाला सगळ्यांना आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा सकाळी सकाळी तुम्हाला या ठिकाणी गुड न्यूज ही या ठिकाणी मिळालेली आहे. तर ज्या ज्या महिला ज्या आहेत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसची तयारी करताय त्यांनी जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, बघा या ठिकाणी बघा आता हे अंगणवाडी सेविकाचे दोन पदं होते, त्याच्यामुळे दोन ठिकाणी आहे, दगडवाडी आणि रमजानपूर. ओके, बघा त्यानंतर अंगणवाडी जी मदतनीस आहे तर मदतनीसची आपल्याला पदे बघितली होती आपण किती होती तर या ठिकाणी सत्तावीस पदे होती. ओके, सत्तावीस पदे. तर ही या ठिकाणी विद्यार्थी मित्र ही जी जाहिरात आहे ही लातूरची आहे. ओके, कुठली आहे जाहिरात? जाहिरात जी आहे ही लातूरची आहे. तर त्या अनुषंगाने हे लातूरमधील या या ठिकाणी म्हणजे दगडवाडी, रमजानपूर झाले, गंगापूर, वासनगाव, अंकोली, सिकंदरापूर, साखरा, ओके, मांजरी जी आहे, हरसंगुळ आहे, हरसंगुळ बुद्रुक, वरवंटी, चिकलठाणा, महाप्राणा, प्रतापनगर या पद्धतीचे जे आहे ते या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस पदाची हे आहे. ओके, बघा तुम्हाला संपूर्ण जे आहे या ठिकाणी अपडेट्स या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत आहेत. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता म्हटलं तर शैक्षणिक पात्रता बघा किती मागलेली आहे, दहावी उत्तीर्ण आहे. ओके, दहावी उत्तीर्ण किमान या ठिकाणी आहे. ओके, बघा वयाची अट या ठिकाणी काय तर रहिवासी असला पाहिजे नव्हे. बघा या ठिकाणी काय स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस पदावर फक्त त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसुली वाडे, वस्ती, पाडे यातील स्थानिकांना देखील समजण्यात येईल. ओके, बघा या ठिकाणी मतदार पुरावा लागेल, Aadhaar card, ration card, light bill जोडणे हे आवश्यक राहील. वयाची अट म्हटलं विद्यार्थी मित्र तर अठरा वर्षे ते पस्तीस वर्षे राहील. ओके, या ठिकाणी वयोमर्यादा किमान आहे आणि तथापि जे विधवा उमेदवार त्यांना कमाल म्हणलं तर चाळीस वर्ष राहील. बघ बघा या ठिकाणी अशा पद्धतीचं आहे विद्यार्थी मित्र. आणि भाषेचे ज्ञान म्हटलं तर त्यांना जे आहे या ठिकाणी मराठी भाषेचे ज्ञान बंधनकारक राहील. ओके, या पद्धतीचं हे असणार आहे विद्यार्थी मित्र. तर सर्वांनी जे आहे या ठिकाणी हे करायचं आहे. बघा अर्जासोबत तुम्हाला जो काय जोडायचं आहे, जन्मतारखेचा पुरावा, दहावी बारावी जी काय असेल त्याचं प्रमाणपत्र, ओके, मागासवर्गीय असण्याचं प्रमाणपत्र, जातीचे कास्ट सर्टिफिकेट, त्या ठिकाणी स्वतःचे नाव, फोटो असलेले. ओके, बघा या संबंधित जे आहे सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील आणि ते आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे त्याकरताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा मानधनाच्या बाबतीत या ठिकाणी एक मुद्दा दिसून येतो की अंगणवाडी सेविका व मदतनीस हे मानधना स्वरूपाचे पदे असून त्या पदाकरता मानधन इत्यादी शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन म्हणजे परिपत्रकानुसार जे शासन मानधन देईल ते ध्येय धोरणे वेळोवेळी लागू राहतील, त्यानुसार मानधन हे त्यांना मिळत राहील. ओके, बघा विद्यार्थी मित्र या ठिकाणी असं आहे, खूप महत्त्वपूर्ण या ठिकाणी आपल्याला म्हटलं आहे. बघा आता अर्ज करण्याचा जो कालावधी आहे हा अकरा दोन दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल, तर पंचवीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज या ठिकाणी करायची आहे. तर ओके, बघा या ठिकाणी सर्व महत्त्वपूर्ण आपल्याला या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्र. आणि या ठिकाणी बघा आता ऑफलाईन पद्धतीने हे अर्ज असतील. ओके, सुट्टीचे दिवस सोडून ऑफलाईन पद्धतीने हे अर्ज या ठिकाणी असतील. ओके, बघा खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे विद्यार्थी मित्र. याच पद्धतीच्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांतील ग्रामसेविका आणि मदतनीस अंगणवाडी जे आहेत अंगणवाडी मदतनीस यांची जाहिरातही निघालेली आहे. बघा सर्व जिल्ह्यांचे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील, त्याकरता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.